मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील सर्वात मोठी घडामोड सध्या आपल्या समोर येते. मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्वात मोठा निर्णय, पक्षांची मान्यता केली रद्द, त्यास पक्षाने चिन्ह घेतला काढून. महाराष्ट्राच्या राजकारणाला मिळाली नवीन कलाटणी. महाराष्ट्रात सर्वात मोठा राजकीय भूकंप, केंद्रीय निवडणूक आयोगाने अखेर निर्णय केला जारी. मित्रांनो, बघूया सविस्तर महत्वाची बातमी. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला देखील बसलाय मोठा दणका. नेमकं काय घडलंय? अतिशय मोठी धक्कादायक बाब आली समोर. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या गोष्टी होणारच होत्या, या गोष्टी घडणारच होत्या आणि अखेर त्या गोष्टी घडवण्यात मोठं यश आल्याचं सध्या जाणवतंय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना गेल्याच्या नंतर, एकनाथ शिंदेच्या हातात आल्याच्या नंतर उद्धव ठाकरे यांनी लढा सुरू केला होता. हा लढा निवडणूक आयोगाच्या विरोधात होता आणि तो लढा सुप्रीम कोर्टामध्ये ती लढाई अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरे लढत होते. परंतु अजूनही सुप्रीम कोर्टाचा कोणत्याही प्रकारचा निकाल आलेला नव्हता. त्या अगोदरच आता सुप्रीम कोर्टाच्या अगोदरच निवडणूक आयोगाने मोठी कारवाई केली असून निवडणूक आयोगाची मोठी कारवाई असून यामुळे राजकीय पक्षांचे धाबे मात्र दणाणल्याचं सध्या यावरून स्पष्ट जाणवतंय. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची शिवसेना निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांना दिल्याच्या नंतरचा हा निकाल खूप महत्वाचा मानला जात आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा बंड झालं त्या बंडाच्या नंतर एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेवरती आणि पक्षाच्या चिन्हावरती दावा टाकला. यावेळेस राहुल नार्वेकर आणि केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव टोक टोकली होती. त्यानंतर एकनाथ शिंदेसह चाळीस आमदार अपात्र व्हावे ही देखील याचिका उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली होती. दुसरी महत्वाची बाब म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला गेलेलं पक्ष आणि चिन्ह पुन्हा आम्हाला वापस मिळावं या संदर्भात देखील उद्धव ठाकरेंनी आपली याचिका सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग दाखल केली होती. अजूनही त्याचा निकाल आला नसून त्यावरती आगामी काळामध्ये मोठा निकाल येण्याची शक्यता असतानाच त्याच्या अगोदर हा मोठा निवडणूक आयोगाचा निर्णय खूप मोठा मानला जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला कोणता धक्का बसलाय, नेमकं काय झालंय, बघूया सविस्तर महत्वाची बातमी. आमदारांसह खासदारांचे धाबे दणाणल्याचे सध्या बोलले जात आहे. मित्रांनो, निवडणूक आयोगाने निवडणूक व्यवस्थेत पारदर्शकता आणण्यासाठी देशातील राजकीय पक्षांना मोठा दणका दिला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील जवळजवळ चव्वेचाळीस राजकीय पक्ष आहेत. यामध्ये पक्षाविरोधात यादीतून काढून टाकण्याची प्रक्रिया, त्यांचं चिन्ह आणि त्यांचं पक्षचिन्ह काढून टाकण्याची प्रक्रिया आणि त्या पक्षावरती कायमची बंदी आणण्याची प्रक्रिया सध्या सुरू झाली असून त्यावरती खूप मोठा निर्णय आजच झालाय. महाराष्ट्रामधील चव्वेचाळीस तर देशातील जवळजवळ साडेपाचशे पक्षांना या यादीतून काढून टाकलंय. मित्रांनो, यामुळे निवडणूक आयोगाने गेल्या दीड महिन्यामध्ये बऱ्याचशा पक्षांना घरचा रस्ता दाखवलाय. यामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये आपली लढाई जिंकत आहे. या निकालामुळे आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेविरोधात सुप्रीम कोर्टाचा निकाल कधी लागतोय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंनी आपली बाजू खूप योग्यरित्या मानले असून सुप्रीम कोर्टातील वकील देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेविरोधात अग्रेसर झाल्याचं सध्या बोललं जात आहे. या सगळ्या घडामोडीने महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदेच्या विरोधात निकाल लागेल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपलं मत व्यक्त करा.